कोल्हापूर अपघातातील गंभीर जखमीला पोलीस वाहनाने तातडीने उपचारासाठी नेले. कोल्हापुरामध्ये एक आदर्श माणुसकीचा उदाहरण दे देणारी घटना घडली. एक अपघात झाल्यानंतर पोलिसांनी तत्परता दाखवत जखमी व्यक्तीला तातडीने उपचारासाठी नेले. घटनेच्या तपशिलानुसार, गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला रुग्णालयात नेण्यास विलंब झाला असता पोलिसांनी त्यांच्या गाडीचा वापर करून तातडीने उपचाराची व्यवस्था केली. हा निर्णय आणि कार्यप्रणाली अत्यंत प्रशंसनीय ठरली आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या वर्दीतली माणुसकी आणि मानवता स्पष्ट झाली आहे. पोलिसांनी जखमी व्यक्तीला रुग्णालयात सुरक्षित पोहोचवण्यासाठी केलेली मेहनत व तत्परता खरोखरच आदर्शवत आहे आणि त्यांचा हा कार्यप्रणाली समाजासाठी प्रेरणादायक आहे. या कृतीमुळे कोल्हापुरातील पोलीस यंत्रणेचा एक सकारात्मक व उज्ज्वल चेहरा समाजासमोर आला आहे.